Hello friends, welcome back to Spirituality by Rakesh Deshpande. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण चार आध्यात्मिक मार्गांबद्दल जाणून घेतलं होतं. ते मार्ग होते ज्ञानमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातल्या ज्ञानमार्गाबद्दल जाणून घेणार आहोत. या चार मार्गांमध्ये ज्ञानमार्ग हा एकमेव असा मार्ग आहे ज्या मार्गाबद्दल सामान्य माणसाला खूप कमी माहिती आहे. ठीक आहे, त्याबद्दल अभ्यास खूप झालेला आहे, पण तो अभ्यास सामान्य माणसांपर्यंत खूप रेअर पोहोचलेला दिसतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानमार्ग म्हणजे नेमकं काय किंवा ज्ञानमार्गामध्ये कुठली साधना केली जाते, कुठली spiritual practice अप्लाय केली जाते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण हे जाणून घेण्याआधी मूळ अध्यात्म म्हणजे काय किंवा अध्यात्माचे कमीत कमी काय बेसिक्स आहेत ते तरी क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट टाइम येत असाल तर सबस्क्राईब करा आणि अध्यात्म हा नक्की काय विषय आहे, नक्की आपल्याला लहानपणापासून जे अध्यात्म सांगितलं गेलेलं आहे तेवढंच अध्यात्म आहे की अध्यात्माचा आवाका खूप मोठा आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या पहिल्या पाच व्हिडिओची एक प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे ज्याचं नाव आहे बेसिक्स ऑफ spirituality. या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाच व्हिडिओ पहा. ते पाच व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला अध्यात्म म्हणजे नेमकं काय, त्याचे काय बेसिक्स आहेत हे तरी क्लिअर होईल आणि then तुम्हाला ज्ञानमार्ग म्हणजे काय हे समजेल तरी. ठीक आहे, जोपर्यंत अध्यात्माचे बेसिक्स क्लिअर होत नाही, जोपर्यंत मूळ अध्यात्म म्हणजे काय हे कळत नाही, तोपर्यंत हा व्हिडिओ बघून तुम्हाला फायदा होणार नाही आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय सांगतोय ते कदाचित मग तुम्हाला समजणार पण नाही. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा बेसिक्स क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यामुळे जा आणि जी spirituality ची प्लेलिस्ट तयार केलेली आहे बेसिक्स ऑफ spirituality या नावाने, तर ती आधी प्लेलिस्टमधले पाचही व्हिडिओ एकदा पूर्णपणे पहा, नीट पहा, सावकाश पहा, पूर्ण विषय समजून घ्या आणि मग हा व्हिडिओ पाहायला या. पण जर तुम्ही ऑलरेडी ते सगळे व्हिडिओ पाहिले असतील किंवा तुमच्या स्वतःच्या अभ्यासामुळे तुमचे spirituality चे बेसिक्स क्लिअर आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर ठीक आहे, हा व्हिडिओ कंटिन्यू करा. ओके, आता ज्ञान मार्गाची सुरुवात होते कुठून? तर सगळ्यात पहिल्यांदा काय सत्य आहे हे जाणायच्या सुद्धा आधी काय सत्य नाहीये हे जाणणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, जोपर्यंत आपण आपल्या पाठीवर लिहिलं गेलेलं चुकीचं ज्ञान खोडत नाही तोपर्यंत योग्य ज्ञान लिहायला, बरोबर ज्ञान त्यावर लिहायला जागा मिळणार नाहीये. जेव्हा आपण आधी हे समजून घेऊ की इतके दिवस आपण ज्याला सत्य समजत होतो ते सत्य नाहीये, तेव्हा मग सत्य काय आहे हे आपण समजून घेऊ. ओके, सो ज्ञान मार्गामध्ये याचा विचार केला जातो की मी कोण आहे, बरोबर, आपलं खरं स्वरूप काय आहे. पण त्याआधी आपण हे जाणून घेणं गरजेचं आहे की आपलं खरं स्वरूप काय नाहीये. आपण या शरीराला आपलं खरं स्वरूप समजत असतो. आपण म्हणजे कोण आहोत, तर मी म्हणजे कोण आहे, तर मी म्हणजे राकेश आहे, मी म्हणजे हे शरीर आहे असं आपण स्वतःला सांगत असतो आणि त्यामुळे आपण या शरीराचे लाड पुरवण्याचा प्रयत्न करत असतो किंवा या शरीराला जपून ठेवण्याचा, या शरीराला जेवढ्या जास्त वेळ जिवंत ठेवता येईल तेवढ्या जास्त वेळ जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण आपली अशी समजूत आहे की जेव्हा या शरीराचा नाश होईल तेव्हा आपला देखील नाश होईल.
ठीक आहे, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे खोडून काढणं गरजेचं आहे की आपण म्हणजे हे शरीर आहोत. ठीक आहे, आपण हे शरीर नाही आहोत, आपण एक सूक्ष्म घटक आहोत जो या शरीराच्या आतमध्ये कुठेतरी वसलेला असतो, बरोबर. त्याचबरोबर जसं हे शरीर तसंच हे जग. अध्यात्मामध्ये असं म्हणलं जातं की जग हे मिथ्या आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ज्या जगाची जाणीव होतीये ते जग देखील खरं नाहीये. ओके, जसं हे शरीर नाशवंत आहे आणि या शरीरामध्ये असलेल्या इंद्रियांच्या माध्यमातून आपण ज्या जगाचा अनुभव घेतो ते जग देखील मिथ्या आहे. जसं हे शरीर म्हणजे सत्य नाहीये, हे शरीर असत्य आहे, बरोबर. त्यामुळे या असत्य शरीराला त्याच्या इंद्रियांच्या मार्फत ज्या जगाची जाणीव होतीये ते जग देखील असत्य आहे. असत्याला सत्याची जाणीव होत नसते, असत्याला असत्याचीच जाणीव होते. आणि त्यामुळे जेव्हा या असत्य शरीराला असलेली इंद्रिय आपण पूर्णपणे मिटून घेतो आणि अंतर्मुख होतो तेव्हा सत्याची जाणीव होते. कारण ज्याला जाणीव होते तो स्वतःच आपण आहोत. ठीक आहे, ज्याला जाणीव होते तो आपण आहोत, ते आपले खरे स्वरूप आहे आणि ते नाशवंत नाहीये, ते कधीही नाश होत नाही. शरीर जरी नाशवंत असलं तरी तो आतमध्ये वसलेला सूक्ष्म घटक नाशवंत कधीही नसतो. जग हे मिथ्या आहे हे सांगण्यासाठी अद्वैत वेदांतामध्ये एक सुंदर उदाहरण सांगण्यात आलेलं आहे. ते उदाहरण असं आहे की एका माणसाला एके ठिकाणी एक साप दिसतो. तो साप पाहून तो माणूस भयभीत होतो, पण नंतर जेव्हा तो चौकशी करतो किंवा थोडंसं जवळ जाऊन पाहतो तेव्हा त्याला कळतं की अरे हा साप नाही, ही तर खरी दोरी आहे. ठीक आहे, जग हे मिथ्या आहे हे एक्सप्लेन करण्यासाठी अद्वैत वेदांतामध्ये अनेक ठिकाणी हे दो सापासारख्या भासणाऱ्या दोरीचं उदाहरण अनेक ठिकाणी वाचायला मिळतं. आता या उदाहरणाच्या माध्यमातून हे जग म्हणजे मिथ्या आहे हे एक्सप्लेन करताना असं सांगितलं जातं की जोपर्यंत आपण डोक्यातून हे काढून टाकत नाही की तो साप आहे तोपर्यंत आपल्याला हे कळणार नाहीये किती दोरी आहे. सगळ्यात आधी आपण हा समज किंवा हा भास सोडायला हवा की तो साप आहे. जोपर्यंत आपण तो साप आहे हा समज, हा भास सोडत नाही तोपर्यंत मग ते काय आहे हा प्रश्न आपण विचारत नाही. आणि जेव्हा आपण हा प्रश्न विचारू तेव्हा कळेल की अरे तो साप नाही, ही तर खरी दोरी आहे. ठीक आहे, सो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा समज सोडून द्यायला हवा की हा साप आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा समज सोडून द्यायला हवा की हे जग म्हणजे सत्य आहे. आणि एकदा का आपल्याला कळलं की ती दोरी आहे की त्याच्यानंतर आपण परत कधीच त्याला साप समजणार नाही आहोत. म्हणजेच एकदा का आपल्याला ह्याची जाणीव झाली की हे जग म्हणजे मिथ्या आहे की त्यानंतर परत कधीच आपण त्या जगाला सत्य समजणार नाही आहोत. म्हणजे याचा अर्थ असा काढता येईल की एकदा का तुम्हाला आत्मसाक्षात्काराचा अनुभव आला, एकदा का तुम्ही एनलायटन झालात की त्यानंतर परत तुम्हाला कधीच या शरीराबद्दल आसक्ती जाणवणार नाही, अटॅचमेंट जाणवणार नाही. त्यानंतर परत कधीच तुम्ही या जगाला सत्य समजणार नाही.
आणि त्यामुळे जोपर्यंत हे दृश्य जग नष्ट होत नाही तोपर्यंत मानवाला आत्मतत्वाची जाणीव होत नाही, तोपर्यंत आपल्याला मी कोण आहे याचं उत्तर मिळणार नाहीये. ठीक आहे, हा जो मी आहे त्या मीची जाणीव होण्यासाठी, त्या मीचं खरं स्वरूप समजण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा हे असत्य जग, हे मिथ्या जग नष्ट होणं गरजेचं आहे. जेव्हा हे मिथ्या जग नष्ट होईल केवळ तेव्हा आणि तेव्हाच आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. आणि जेव्हा मानवाला त्याच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते, जेव्हा मी म्हणजे कोण आहे याचं उत्तर मानवाला मिळतं, तेव्हा त्याला आत्मसाक्षात्कार असं म्हणलं जातं, enlightenment. किंवा याच्या उलट असं देखील म्हणलं जातं की जेव्हा आपण मीला समजून घेऊ, जेव्हा आपण आपलं खरं स्वरूप समजून घेऊ, तेव्हा हे जग देखील राहणार नाही. जोपर्यंत ते जग आहे तोपर्यंत आपण मीला समजू शकत नाही, आणि जेव्हा आपण मीला समजून घेऊ तेव्हा हे जग देखील राहणार नाही. त्याचबरोबर आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये अद्वैत वेदांताची गोष्ट जाणून घेतली होती. त्या गोष्टीच्यानुसार देखील आपण हे शिकलेलो आहोत ऑलरेडी की जसं हे जग मिथ्या आहे तसंच हे शरीर देखील आपण नाही आहोत. या शरीराच्या बाबतीमध्ये त्या गोष्टीमध्ये असं सांगितलं होतं की ज्या गोष्टीकडे तुम्ही बोट दाखवू शकता ती गोष्ट तुम्ही नाही आहात. मी म्हणजे हे नाव आहे, मी म्हणजे हे शरीर आहे, मी म्हणजे ही बुद्धी आहे, मी म्हणजे हे मन आहे. जी गोष्ट तुम्ही काउंट करू शकताय ती गोष्ट तुम्ही नाही आहात. ज्या वेळेला आपण ते बोट स्वतःकडे वळवायला शिकू त्यावेळेला आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होणार आहे, ज्यालाच आत्मानुभूती देखील म्हणलं जातं. ठीक आहे, आणि त्यामुळे ज्ञानमार्ग जोपासताना सगळ्यात पहिल्यांदा आपण हे क्लिअर करून घेणं गरजेचं आहे की आपण म्हणजे हे शरीर नाही आहोत आणि या शरीराच्या इंद्रियांना जे जग जाणवत आहे ते जग देखील खरं नाही आहे, ते जग देखील मिथ्या आहे. ओके, आता जसं मी मगाशी म्हणालो की जोपर्यंत या जगाचा नाश होत नाही तोपर्यंत आपल्याला आपलं खरं स्वरूप समजत नाही. पण मग या जगाचा नाश होणार कसा? म्हणजे काय केलं म्हणजे हे जे मिथ्या जग आहे हे जग पूर्णपणे नष्ट होईल आणि आपण अंतर्मुख होऊन आपल्याला आपल्या आत्मतत्वाची जाणीव होईल. असं काय केलं म्हणजे हे जग नष्ट होईल? तर अध्यात्मामध्ये असं सांगितलं जातं की सगळ्यात पहिल्यांदा हे जग कशामुळे तयार झालंय याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि अध्यात्मच त्याचं उत्तर असं देतं की हे जग देखील मानवी मनाचा आविष्कार आहे, हे जग देखील मानवी मनाचं manifestation आहे. आणि ज्या आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं मनाचा नाश करणं गरजेचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपलं मन नष्ट करणं गरजेचं आहे, तेव्हा हे मिथ्या जग ग नष्ट होईल. तोपर्यंत हे मिथ्या जग नष्ट होणार नाही. म्हणजे नष्ट जरी तुम्हाला जग करायचं असलं, नष्ट जरी तुम्हाला मिथ्या जग करायचं असलं तरी सुद्धा तुम्हाला काम तुमच्या मनावर करायचं आहे. जेव्हा हे मन शांत होतं तेव्हा या मनामध्येच त्या जगाचा लोप होतो आणि मग आपल्याला आपल्या मीचे खरे स्वरूप जाणवायला सुरुवात होते.
जोपर्यंत मानवी मन जिवंत आहे तोपर्यंत हे दृष्ट जग अस्तित्वात आहे. जेव्हा या मानवी मनाचा नाश होईल किंवा अध्यात्मामध्येच मन मरणं असं देखील संबोधलं जातं. त्यामुळे असं म्हणतात की जेव्हा मन हे मरतं तेव्हा या दृश्य जगाचा देखील त्यामध्ये लोप होतो. आता जसं मी आता म्हणालो की हे जग आपल्या मनाचंच आविष्कार आहे, म्हणजेच आपल्या मनाचंच ते manifestation आहे. हे एक्सप्लेन करताना अद्वैत वेदांतामध्ये जागृतावस्थेतील जग आणि स्वप्नावस्थेतील जग यांचा देखील विषय हाताळण्यात आलेला आहे. अद्वैत वेदांताचं असं म्हणणं आहे, ते असं सांगतं की जागृतावस्थेमध्ये आपल्या मनात जे विचार येतात त्या विचारांनुसार हे जग मॅनिफेस्ट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण झोपलेलो असताना, आपण आपल्या निद्रावस्थेमध्ये असताना आपल्या मनामध्ये काही थोडेफार विचार येत असतात आणि ते विचार जेव्हा मॅनिफेस्ट होतात तेव्हा स्वप्नातलं जग हे तयार होत असतं. ठीक आहे, जसं आपण जागेपणी आपल्या मनामध्ये येणारे विचार मॅनिफेस्ट होऊन या या खऱ्या जगातलं किंवा या हे हे सत्य वाचणारं जग तयार होत असतं, तसंच आपण झोपलेलं असताना आपल्या मनात जे विचार येतात ते विचार खूप थोडेच असल्यामुळे स्वप्नामध्ये निर्माण झालेलं जग देखील थोडंच असतं. ठीक आहे, फरक फक्त हा आहे की स्वप्नामधलं जग हे थोड्या काळापुरतंच असतं आणि जागृतावस्थेमध्ये असलेलं जग हे खूप मोठ्या काळापुरतं असतं. त्याचबरोबर या दोन्हीमध्ये असलेला महत्त्वाचा आणि मूलभूत हा फरक आहे की स्वप्नामधलं जग हे आपल्या एकट्याचं manifestation असतं आणि त्यामुळे आपण जेव्हा निद्रावस्थेमधून बाहेर येतो, आपण जेव्हा त्या अवस्थेमधून जागृतावस्थेमध्ये येतो त्यावेळेला स्वप्नातलं जग हे नष्ट होतं. ठीक आहे, कारण ते आपल्या एकट्याचं manifestation असतं. पण जेव्हा या जगामधलं जागृतावस्थेमध्ये असलेल्या एखाद्या व्यक्तीचं मन शांत होतं किंवा एखादी व्यक्ती एक्सपायर होते तेव्हा त्या व्यक्तीचं manifestation असलेलं हे जग संपत नाही. यामागचं कारण हे जग म्हणजे कुठल्याही एकाच व्यक्तीच्या मनाचं manifestation नाही आहे. हे अनेक म्हणजे जगाच्या पाठीवर जेवढे जीवित प्राणी आहेत तेवढ्या सगळ्यांच्या मनाचं हे manifestation आहे. हे अत्यंत गुंतागुंतीचं असल्यामुळे कुठल्याही एका व्यक्तीच्या विचारावर या जगामध्ये विशेष बदल निर्माण झालेले जाणवत नाहीत. आणि त्यामुळे असं म्हणलं जातं की हे जग, हे दृश्य जग जरी आपल्या मनाचं manifestation असलं तरी सुद्धा कुठल्याही एका व्यक्तीचं मन शांत झाल्यामुळे हे जग नष्ट होत नसतं. ठीक आहे, म्हणजे मी उद्या भरपूर मोठ्या मोठ्या स्पिरिच्युअल spiritual प्रॅक्टिसेस केल्या, मोठी मोठी काहीतरी अघोरी तपश्चर्या वगैरे केली, खूप जास्त काही मी आध्यात्मिक गोष्टी केल्या आणि तेवढं सगळं करून मी समजा माझं मन शांत केलं तर माझं मन शांत झाल्यामुळे हे जग नष्ट होतं, ते माझ्यापुरतं नष्ट होतं. ओके, समजा मी उद्या एनलायटन झालो, एनलायटन जरी झालो तरी त्यावेळेला सुद्धा हे न हे जग जेव्हा नष्ट होतं तेव्हा ते माझ्यापुरतं नष्ट होतं, इतरांच्यासाठी नाही. इतरांच्यासाठी ते तेवढ्याच ठळकपणे अस्तित्वात असतं जेवढ्या ठळकपणे आता माझ्यासाठी अस्तित्वात आहे. ओके, इथपर्यंत सगळं क्लिअर. आता इथून पुढे विषय असा उद्भवतो की पण मग हे मन शांत करायचं कसं?
ठीक आहे. सो ज्ञान मार्गामध्ये मन शांत करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या मनाचं स्वरूप नेमकं कसं असतं हे जाणून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. आपल्या सगळ्यांना असं वाटतं किंवा आपल्यापैकी अनेक जण असं म्हणतात की माझ्या मनामध्ये विचार येतात, म्हणजे मन आणि विचार या ते दोन वेगळ्या वेगळ्या भिन्न गोष्टी मानतात. ठीक आहे. मन आणि विचार हे एकमेकापासून वेगळं आहे असं अनेक जण मानतात, पण मनाचं खरं स्वरूप कसं आहे तर याच्या आधीच्या दोन व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं होतं ते असं होतं की मानवी मन हे केळ्याच्या घड्यासारखं आहे. ठीक आहे. जसं केळ्याच्या घड्यामध्ये अनेक केळी जेव्हा येतात तेव्हा केळ्याच्या घडाला अस्तित्व निर्माण होतं. ठीक आहे. केळ्याच्या घडाला स्वतःचं अस्तित्व असतं का? नाही. जेव्हा त्यामध्ये अनेक केळी एकत्र केली जातात आणि त्या अनेक केळी एकत्र केल्यानंतर त्या केळ्यांचा जो बंच तयार होतो तेव्हा त्याला केळ्याचा घड असं म्हणलं जातं. तसंच जेव्हा अनेक विचार एकत्र येतात तेव्हा मन ही गोष्ट तयार होत असते. ठीक आहे. त्याचबरोबर जसं केळ्याच्या घड्यामधून आपण एक एक केळं बाहेर काढत गेलो तर एक वेळ अशी येते की केळ्याचा घड राहतच नाही. त्याचप्रमाणे अगदी असंच मनातून देखील जेव्हा आपण एक एक विचार कमी करत जातो तेव्हा एक वेळ अशी येते की मन उरतच नाही, मन शिल्लक राहतच नाही. यालाच म्हणतात मनाचा नाश होणं किंवा यालाच म्हणतात मन शांत होणं. ठीक आहे. पण आता ज्ञान मार्गाच्या माध्यमातून जेव्हा मन शांत केलं जातं तेव्हा काय करता येईल, म्हणजे बाकीच्या तीन आध्यात्मिक मार्गांमध्ये त्यांचे त्यांचे spiritual practices आहेत. जसं योग मार्गामध्ये meditation केलं केलं असता मन शांत होतं, किंवा कर्म मार्गामध्ये चांगले कर्म केले असता अनेकांची मन शांत होतात, किंवा भक्ती मार्गामध्ये नामस्मरण केलं असता मन शांत होतं. तसं ज्ञान मार्गामध्ये काय केलं असता मन शांत होतं, तर आत्ता जे मनाचं स्वरूप सांगितलं ते स्वरूप सांगण्यामागचा मूळ उद्देश हाच आहे की जोपर्यंत ते स्वरूप समजत नाही तोपर्यंत ज्ञानमार्गामध्ये सांगितलेली spiritual practice अप्लाय करता येत नाही. आत्ता सांगितलेल्या मनाच्या स्वरूपानुसार जेव्हा आपण केळ्याच्या घड्यामधून एक एक केळं बाहेर काढतो तेव्हा एक वेळ अशी येते की सगळी केळी संपतात आणि केळ्याचा घड हा नष्ट होतो. त्याचप्रमाणे जसं मानवी मनामधून एक एक विचार बाहेर काढला असता एक वेळ अशी येते की मानवी मन देखील नष्ट होते किंवा मन शांत होते. ठीक आहे. हेच ज्ञान मार्गामध्ये केलं जातं, एक एक विचार बाहेर काढला जातो. पण मानवी मनामध्ये एका दिवसामध्ये साठ हजार विचार येतात असं सांगितलं जातं. मग असं असताना मानवी मनामधून एक एक विचार बाहेर काढायचा कसा, तर त्यासाठी ज्ञान मार्गामध्ये जी spiritual practice सांगितली जाते ती आता आपण जाणून घेऊयात. तर ज्ञानमार्ग असं सांगतो की मानवी मनामध्ये येणारा पहिला विचार कुठला, तर मानवी मनामध्ये येणारा पहिला विचार म्हणजे मी, मी आहे किंवा मी हा मानवी मनामध्ये येणारा सर्वात पहिला विचार. या विचारापासूनच सर्व विचारांची निर्मिती होते असं सांगितलं जातं. म्हणजे मी आला की तू आला.
मग तो आला, मग ती आली, मग हा आला. ठीक आहे, सगळ्यात पहिला मी असतो. मी आला की त्याच्याबरोबर माझं आलं, माझ्यासाठी आलं, माझ्याकरता आलं, माझ्यापासून आलं, माझ्यामुळे आलं. ठीक आहे, त्यामुळे मानवी मनात येणारा सगळ्यात पहिला विचार कुठला तर तो म्हणजे मी किंवा मी आहे. हाच विचार जर का नष्ट केला तर, हाच विचार जर का नष्ट झाला तर त्याच्यापासून निर्माण होणारे इतर विचार देखील नष्ट होतील. आणि जर सगळे विचारच जर का नष्ट झाले तर हे दृश्य जग देखील नष्ट होईल, जे याच विचारांचं manifestation आहे. बरोबर? म्हणजे अनेक विचार येऊन जर का एक मन तयार होणार असेल तर त्या विचारांचा उगमच थांबवला तर, त्या विचारांचं मॅन्युफॅक्चरिंगच थांबवलं तर, आणि ते मॅन्युफॅक्चरिंग थांबवायचं कसं, तर सगळ्यात पहिला जो विचार आहे तो म्हणजे मी किंवा मी आहे. हा जो विचार आहे या विचारालाच जर का थांबवलं तर बाकीच्या गोष्टी मॅन्युफॅक्चरच होणार नाहीत, बाकीचे विचार तयारच होणार नाहीत. बरोबर? पण मग आता हा प्रश्न उद्भवतो की या मी या विचाराला नष्ट कसं करायचं किंवा मी आहे या जाणीवेला नष्ट कसं करायचं. तर याचा उपाय, याचा मार्ग ज्ञानमार्गामध्ये असं सांगितला गेलेला आहे की मी किंवा मी आहे या जाणीवेबरोबरच माणसाने सतत राहायला हवे. ठीक आहे, जेव्हा आपण सतत मी आहे, मी या जाणीवेबरोबर राहतो तेव्हा एक वेळ अशी येते की हा विचार देखील लोप पावतो. एक वेळ अशी येते की मी किंवा मी आहे हा विचार देखील नष्ट होतो. आपल्याला जर का ज्ञानमार्गाचा अवलंब करायचा असेल तर त्याची spiritual practice हीच आहे की माणसाने सतत कॉन्शियस राहणं गरजेचं आहे. सतत माणसाने या गोष्टीची जाणीव ठेवायला हवी की मी आहे, मी आहे या विचाराबरोबरच आपल्या आपल्या दिवसभरातील सगळं व्यवहार होणं अपेक्षित आहे. कुठलीही गोष्ट करताना मी आहे याचं भान माणसाने ठेवणं गरजेचं आहे. यालाच कॉन्शियस राहणं असं म्हणतात, यालाच अवेअर राहणं असं देखील म्हणलं जातं. जेव्हा माणूस सतत मी आहे किंवा मी या जाणीवेबरोबरच राहतो, या विचाराबरोबरच राहतो, तेव्हा याच्यानंतर निर्माण होणारे विचार निर्माणच होत नाहीत. ठीक आहे, म्हणजे असं म्हणता येईल की आपल्याला मी किंवा मी आहे या एकाच विचारावर अडकून राहायचं आहे. विचाराची गाडी पुढे सरकताच कामा नये. यासाठीच काही जण consciousness एक्सपांड होणं ही संकल्पना देखील वापरतात. जेव्हा माणूस मी आहे या जाणीवेबरोबर त्याचा जास्तीत जास्त काळ घालवतो त्यावेळेला एक वेळ अशी येते की मी आहे ही जाणीव देखील लोप पावते. आणि जेव्हा मी आहे ही जाणीव लोप पावली जाते, जेव्हा मी हा विचार नष्ट होतो, तेव्हा माणसाला आपले स्वतःचे खरे स्वरूप जाणवते, ज्याला आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असे म्हणले जाते. या मीचा अभाव असणे म्हणजेच आपले आत्मस्वरूप, यालाच आत्मसाक्षात्कार असे म्हणतात.
आणि रिअल लाईफमध्ये सुद्धा अनेकांनी हा अनुभव घेतलेला असेल की आपल्या मनात जेव्हा एकच विचार सारखा असतो तेव्हा एक वेळ अशी येते की तो विचार देखील नष्ट होतो. कुठलाही विचार असो, कुठलाही विषय असो, जेव्हा आपण एकच विषय घेऊन त्या विषयावर विचार करायला जेव्हा बसत असतो तेव्हा एक वेळ अशी येते की तो विचार देखील नष्ट होतो. आणि जेव्हा मी नष्ट होतो तेव्हाच आत्मस्वरूपाची जाणीव होते आणि यालाच आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment असे म्हणले जाते. आता ही जी spiritual practice आहे ही अनेकांसाठी अनाकलनीय असू शकते किंवा कदाचित त्यांना त्यामध्ये काहीच सेन्स जाणवणार नाही की हा काय बोलतोय आणि हे कसं काय होईल. ठीक आहे, सो मी म्हणेन की यासाठी याचा अनुभव घेणंच गरजेचं आहे. इथे कुठलाही एक्सपेरिमेंट करून तुम्हाला ही गोष्ट सिद्ध नाही करता येणार, तर या गोष्टीचा अनुभव घेणंच गरजेचं आहे. ही गोष्ट तुम्हाला स्वतःला अनुभवानेच समजू शकते. मी इथे कितीही घसाफोड केली, मी इथे किती सांगायचा तुम्हाला प्रयत्न केला तरीसुद्धा ज्ञानमार्गातून आत्मसाक्षात्कारापर्यंत गेलेल्या लोकांची उदाहरणं आहेत, त्यांची उदाहरणं आपल्याला जाणून घेता येतील. पण एक्झॅक्टली घडतं काय की एकाच कुठला तरी विचार घ्यायचा आणि त्या विचारावर सतत विचार करत राहायचं किंवा त्या विचाराबरोबरच सतत राहायचं आणि मग एक वेळ अशी येते की तो विचार सुद्धा नष्ट होतो, लोप पावतो. हे नक्की कसं घडतं, काय घडतं नक्की, याचा अनुभवच घ्यायला हवा. हे एक्सप्लेन करून किंवा व्यक्त करून समोरच्यापर्यंत पोचवायची गोष्ट नाही आहे. जेवढं सांगता येण्यासारखं आहे ते एवढंच सांगता येण्यासारखं आहे. यानंतर जेव्हा तुम्ही याचा अनुभव घ्याल तेव्हा तुमच्या लक्षामध्ये येईल की ही spiritual practice नक्की काय येते. त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच त्याचा अनुभव घेणं गरजेचं आहे. आणि अध्यात्मामध्ये देखील असं म्हणलं जातंच की अध्यात्म हा शेवटी तुमचा वैयक्तिक प्रवास असायला हवा. ठीक आहे, अध्यात्म किंवा आत्मस्वरूप ही तुम्हाला बुद्धीने किंवा लॉजिकने किंवा तर्कशास्त्राने समजणारी गोष्ट नाही आहे, त्यासाठी अनुभवच घेणं गरजेचं आहे. सो इथे सुद्धा मी म्हणेन की जेव्हा तुम्ही अनुभव घ्याल तेव्हाच तुम्हाला समजेल की नेमका हा ज्ञानमार्ग काय येते. कारण शेवटी आत्मस्वरूपाचं ज्ञान मिळणं आणि आत्मस्वरूपाची जाणीव होणं या दोन नाही म्हणलं तरी वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, तुम्हाला कुठल्याही वाचनामधून किंवा जसं आता हा यूट्यूब चॅनल आहे याच्या माध्यमातून तुम्हाला आत्मस्वरूपाबद्दल ज्ञान मिळू शकतं, पण ते स्वतः अनुभवणं, त्याची जाणीव होणं हे तुमच्याच हातामध्ये आहे, हे तुम्हीच अचीव करू शकता. आणि या आत्मस्वरूपाची जाणीव होण्यासाठीच स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस असतात, साधना असतात, उपासना असतात, त्या करणं गरजेचं आहे. आणि ज्ञानमार्गामधली सगळ्यात फेमस कन्सेप्ट सेल्फ इन्क्वायरी ती हीच की मी आहे या जाणीवेबरोबरच राहणं, याला सेल्फ इन्क्वायरी असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्ञानमार्गामधली spiritual practice कुठली, तर सेल्फ इन्क्वायरी ही ज्ञानमार्गामधली spiritual practice. मी कोण आहे, मी काय आहे याची उत्तरं आपल्याला आत्मसाक्षात्कारानंतर मिळणारच आहेत, पण त्याची उत्तरं आपल्याकडे आत्ता जरी नसली तरी आत्ता मी आहे ही तर जाणीव आपल्याला आहे. आत्ता मी आहे हे तर उत्तर आपल्याकडे आहे, या बाबतीमध्ये तर काही शंका नाही आहे. मी आहे या बाबतीमध्ये तर आपण शुअर आहोत. सो हा जो विचार आहे हा विचार ज्ञानमार्गामध्ये स्पिरिच्युअल प्रॅक्टिससाठी वापरला जातो. आणि मग जेव्हा मी आहे हा विचार देखील लोप पावायला सुरुवात होते तेव्हा मग हळूहळू आत्मस्वरूपाची देखील जाणीव व्हायला सुरुवात होते. आणि मग तेव्हा खरं आत्मस्वरूप काय आहे, ठीक आहे, आपण ज्याला चेतना म्हणतो, consciousness म्हणतो, आत्मतत्व म्हणतो, ते नक्की काय आहे हे जेव्हा कळायला सुरुवात होते तेव्हा कळतं की अरे इतके दिवस जो हे सगळं नाकारत होता तोच मी आहे. म्हणजे मी म्हणजे हे शरीर नाही आहे, मी म्हणजे हे मन नाही आहे, मी म्हणजे हे बुद्धी नाही आहे, मी म्हणजे राकेश हे नाव नाही आहे. हे कोण म्हणतंय? कोण म्हणतंय की मी हे नाही आहे? कोण हे नाकारतंय? ते जे कोणी नाकारतंय तेच आपलं खरं स्वरूप आहे. आणि मग त्याचबरोबर आपल्या लक्षात हे देखील येतं की या आत्मतत्वाला सतचित आनंद देखील म्हणलं गेलेलं आहे. म्हणजे काय? सच्चित आनंदाचा अर्थ असा देखील होतो की ज्याचा मूळ स्वभावच आनंदी आहे, तो कायम आनंदीच असतो किंवा त्याचं स्वरूपच आनंदमयी आहे. पण म्हणजे काय, म्हणजे कसं आहे, याचा अनुभव देखील आपल्याला तेव्हा यायला सुरुवात होते. अध्यात्मामध्ये असं म्हणलं जातं की या आत्मतत्वाच्या, या आत्मस्वरूपाच्या आपण जेवढे जवळ असू तेवढा आपल्याला आनंदाचा अनुभव येतो, तेवढे आपण आनंदी असतो. आणि जसजसं आपण या आत्मतत्वापासून लांब लांब जातो तस तसं आपल्या मनामध्ये विचार येऊ लागतात आणि त्या विचारांच्यामुळे आपण दुःखी होतो. आता या आत्मतत्वाच्या जवळ असणं म्हणजे काय, तर विचारांपासून लांब असणं म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला जेव्हा तुम्ही इथून पूर्णपणे वर्तमानामध्ये राहता तेव्हा असं म्हणलं जातं की तुम्ही त्या आत्मतत्वाच्या खूप जवळ असता आणि त्यामुळे तुम्ही वर्तमानामध्ये असताना तुम्हाला आत्मतत्वाच्या जवळ असल्यामुळे आनंदाचा अनुभव येतो. ठीक आहे, जेव्हा एखादी व्यक्ती आयुष्यामध्ये काहीतरी अचीव्ह करते तेव्हा तेवढ्यापुरती ती व्यक्ती पूर्णपणे वर्तमानात असते. ठीक आहे, म्हणजे समजा आज माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठी घटना घडली, माझ्या माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंदाची बातमी असेल, तर त्यामुळे मी आजचा किंवा उद्याचा असा थोडासा काळ मी पूर्णपणे वर्तमानात राहतो. माझ्या मनामध्ये जास्त विचार येत नाहीत तर मी पूर्णपणे वर्तमानात राहतो आणि त्या वर्तमानामध्ये राहिल्यामुळे आपल्याला आनंद होत असतो. म्हणजे आपल्याला आनंद त्या चांगल्या घडलेल्या घटनेमुळे होत नाही, त्या पॉझिटिव्ह न्यूजमुळे होत नाही, त्या गुड न्यूजमुळे होत नाही, तर आपल्याला आनंद होतो वर्तमानामध्ये राहा राहिल्यामुळे. आणि वर्तमानामध्ये राहण्यासाठी ती पॉझिटिव्ह घटना, ती गुड न्यूज फक्त एक निमित्त मात्र ठरलेली असते. ठीक आहे, आणि त्यामुळे आपण वर्तमानामध्ये राहिल्यामुळे आपल्याला आनंदाचा अनुभव येतो असं म्हणलं जातं. आणि नंतर परत काही दिवसांनी जेव्हा आपले परत रुटीन स्टार्ट होतं, मनामध्ये विचारायला सुरुवात होते, तेव्हा आपण वर्तमानापासून लांब लांब जायला सुरुवात होते, म्हणजेच आत्मतत्वापासून आपण लांब जातो आणि त्यामुळे आपण आपला आनंद गमावून बसतो.
पण आपल्या आत्मतत्वाचं, आत्मस्वरूपाचं मूळ स्वरूपच आनंदमयी आहे. त्यामुळे आपल्याला जेव्हा आत्मस्वरूपाची जाणीव होते, जेव्हा आत्मसाक्षात्काराचा अनुभव येतो, तेव्हा आपल्या हे लक्षामध्ये येतं की अरे आपलं मूळ स्वरूप हे आनंदमयीच आहे. आपल्याला आनंद मिळवायचा नाहीये, आपलं मूळ स्वरूप हे आनंदमयीच आहे. आपण आनंदी आहोत, आपल्याला कुठलीही गोष्ट आनंदी करू शकत नाही, आपण ऑलरेडी आनंदी आहोत. आणि त्यामुळे ही जी मी आहे, ही जी जाणीव आहे, ही जी मी जाणीव आहे, त्या जाणीवेबरोबर जेव्हा आपण सतत राहतो त्या निमित्ताने आपण वर्तमानात देखील राहायला सुरुवात करतो. आणि त्यामुळे ही spiritual practice आपल्याला वर्तमानामध्ये ठेवत असल्यामुळे आपल्याला आनंदाचा देखील अनुभव येतो. ठीक आहे, जसं इतर मार्गामधले spiritual प्रॅक्टिसेस तुम्हाला भौतिक आणि पारलौकिक दोन्ही ध्येय अचीव करून देत असतात, तसंच ज्ञान मार्गामधली ही spiritual practice देखील तुम्हाला भौतिक सुख आणि पारलौकिक ध्येय देखील साध्य करून देते. आणि त्यामुळे तुम्हाला भलेही पारलौकिक ध्येय नसेल साध्य करायचं, भलेही तुम्हाला आत्मसाक्षात्कार, enlightenment या गोष्टी नसतील अचीव करायच्या, तरीसुद्धा तुम्हाला जर का भौतिक सुख जरी मिळवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही या spiritual प्रॅक्टिसचा फायदा करून घेऊ शकता. ठीक आहे, यामध्ये करायचंय काय? काहीही करायचं नाहीये, फक्त आणि फक्त मी आहे या जाणीवेच्या बरोबर राहायचंय. मी आहे, that's it. अजून कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही spiritual प्रॅक्टिसची तुम्हाला आवश्यकता नाही. तुम्ही meditation नाही केलं तरी चालेल, नामस्मरण नाही केलं तरी चालेल, चांगली कर्म केली नाहीत तरी चालतील, कुठलीही spiritual practice केली नाहीत तरी चालेल, देवावर विश्वास ठेवला नाही तरी चालेल, कर्मकांड केली नाहीत तरी चालतील. पण तुम्ही जर का तुमच्या आयुष्यातला जास्तीत जास्त काळ मी आहे या जाणीवेबरोबर राहिलात, कॉन्शियस राहिलात, तर तुम्ही जेवढं या जाणीवेबरोबर राहाल, तुम्ही जेवढं कॉन्शियस राहाल, तेवढं तुम्हाला भौतिक सुख आणि पारलौकिक सुख देखील मिळू शकतं. तेवढं तुम्हाला भौतिक सुखाची अनुभूती येईल, तेवढं तुमचं मन शांत होईल. आणि एकदा का मन शांत झालं की मग तुम्हाला भौतिक सुख आणि पारलौकिक सुख दोन्ही अचीव करता येऊ शकतं. हां, यासाठी फक्त एक गोष्ट गरजेची आहे की मी आहे ही जाणीव अबाधित राहण्यासाठी, या जाणीवेबरोबर तुम्हाला सतत राहता यावं यासाठी तुम्हाला आत्मतत्व या विषयावर जास्तीत जास्त वाचन करणं, जास्तीत जास्त ज्ञान मिळवणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्ही जेवढं वाचन कराल, जेवढं याबद्दलचं ज्ञान मिळवाल, वाचनाच्या माध्यमातून मिळवा, व्हिडिओच्या माध्यमातून मिळवा, कोणाच्या बरोबर एखाद्या विषयावर चर्चा करून जरी ते ज्ञान मिळवलं तरी पण चालू शकेल. पण तुम्ही आत्मतत्व या विषयावर जेवढं ज्ञान मिळवाल, जेवढं तुम्ही स्वतःवर या गोष्टीचं हॅमरिंग कराल की तुम्ही म्हणजे शरीर नाही आहात, हे जग खरं नाही आहे, याचं तुम्ही स्वतःवर जेवढं हॅमरिंग कराल तेवढं तुम्ही मी आहे या जाणीवेबरोबर घट्ट राहू शकाल.
ठीक आहे. आणि जेवढं तुम्ही मी आहे या जाणीवेबरोबर राहाल तेवढं तुमचे उद्देश लवकर साध्य होतील, तेवढं तुमचं मन लवकर शांत होईल. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्ञान मार्गाबद्दल सविस्तर जाणून घेतलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण चारही मार्गांबद्दल जाणून घेतलं होतं, पण या व्हिडिओमध्ये आपण ज्ञान मार्गाबद्दल सविस्तर जाणून घेतलं. ज्ञान मार्गामधल्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसबद्दल देखील जाणून घेतलं. या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसला सेल्फ इन्क्वायरी असे म्हणतात. सो तुम्हाला जर का तुमच्या लाईफमध्ये ही spiritual practice अप्लाय करायची असेल तर तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला जर काही शंका असतील, काही जर का क्वेरीज असतील, काही डाऊट्स असतील का काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला कमेंट करून तुमच्या शंका विचारू शकता, प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नांना आम्ही नक्की उत्तरं देऊ. अनेक जण व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, सो गाईज सबस्क्राईब करा. हा होता आजचा व्हिडिओ. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.